श्री क्षेत्र मढी येथील भैरवनाथ क्रीडा आणि समाज सेवा मंडळ अहमदनगर संचालित शिवतेज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी उत्तम सादरीकरण करून सर्वांची मने जिंकली आहेत. श्री क्षेत्र मढी येथील भैरवनाथ क्रीडा आणि समाजसेवा मंडळ अहमदनगर संचालित शिवतेज माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहात वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलंय. या स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भैरवनाथ क्रीडा आणि समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष अशोक मुखेकर, तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक राजेंद्र चव्हाण, गटशिक्षण अधिकारी शिवाजी कराड, सरपंच रखमाबाई मरकड, माजी सरपंच भगवान मरकड, देविदास मरकड, कानिफनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष अण्णासाहेब मरकड, सुधीर मरकड, जनार्दन मरकड, विष्णू मरकड, बबन मरकड, दादासाहेब मरकड, विठ्ठल मरकड, सुखदेव मरकड, उपसरपंच रवींद्र आरोळे, हरिभक्तपारायण बोधानंद महाराज विद्यालयाचे समन्वयक बाळासाहेब मरकड, मुख्याध्यापक गौतम ढेकणे हे उपस्थित होते. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांची सुरुवात गणेश वंदनानं करण्यात आली आहे. यावेळी नाथ व्हॅली नाथ पब्लिक स्कूलमधील बालवाडीच्या चिमुकल्यांनी देखील सहभाग घेतला होता. कानिफनाथांचा महिमा अपरंपार, मल्हारवारी, मंगळागौर, वासुदेव आला, झुंजू मुंजू, गोविंदारे गोपाला, देशरंगीला, वंदे मातरम या देशभक्तीपर नृत्यांसह भारुडाच्या माध्यमामधनं पाणी अडवा पाणी जिरवा, लेक वाचवा, मुलगी शिकवा, हुंडाबळी यासह स्वच्छतेवरती आधारित भाष्य करणारी मूक अभिनय नाटिका सादर करून समाज प्रबोधनाचं काम विद्यार्थ्यांनी केलं आहे. या विद्यार्थ्यांच्या आकर्षक बहारदार कलेच्या सादरीकरणाला उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये दाद दिली आहे.
झाले रे बेहोश, मोहाचे सारे सोडून पाश. हे माताजी येते दरवर्षाला, गणपती माझा नाचत आला.
मोबाईलमध्ये घेऊन ये.
Roly poly, roly poly, out, out, out. Roly poly, roly poly, in, in.
टाळ्या झाल्या पाहिजे त्या गीतासाठी. टाळ्यांची अपेक्षा आहे फक्त आपल्याकडून.
Roly poly, out, out, out. Roly poly, roly poly, in.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाचे समन्वयक बाळासाहेब मरकड यांनी केलं आहे. दशरथ मरकड यांनी सूत्रसंचालन केलंय, तर आभार गणेश मरकड यांनी मानलेत. यावेळी रुक्मिणी चव्हाण, गणेश खैरे, महेश कोलते, साईनाथ भिसे, संदीप मरकड, दीपाली वांडेकर, सुनीता शिंदे, राणी ससे, सुनीता लवांडे, अविनाश मरकड, मुकेश खरात आदी शिक्षकांनी या कार्यक्रमासाठी मोलाचे परिश्रम घेतलेत.
मुकुंद लोहिया, सी 24 तास, पाथर्डी.